छत्रपती संभाजीनगर येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. वैद्यकीय महाविद्यालयात दुसऱ्या वर्षी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीने एकतर्फा प्रेमातून त्रास होत असल्याने टोकाचे पाऊल उचलले आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एकतर्फा प्रेमातून त्रास देणाऱ्या आरोपीचे नाव दत्तू बाबासाहेब गायके असे आहे, तर त्रासाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या तरुणीचे नाव गायत्री दाभाडे असे आहे. मृत्यू झालेल्या गायत्रीचे मावशीने सांगितले आहे की सिडको पोलीस ठाण्यात तिने तक्रार दाखल केली आहे. गायत्रीने दत्तू त्रास देत असल्याचे तिच्या मावशीला सांगितले होते. मात्र त्यावेळी तिच्या मावशीनेही दत्तूला समजावले होते, मात्र तरीही तो ऐकत नव्हता. गायत्री आणि दत्तू दोघंही एकमेकांना आधीपासून ओळखत होते. गायत्री गावी असताना त्यांची ओळख झाली होती. मात्र शहरात आल्यापासून त्यांचे भेटणे कमी झाले होते. तेव्हापासून तो तिला सतत कॉल करून बोलावत होता. कॉल उचलला नाही की तो मेसेज करायचा. ब्लॉक करूनही तो वारंवार दुसऱ्या क्रमांकावरून फोन करायचा. या सर्व त्रासाला वैतागून गायत्रीने आत्महत्या केली आहे असे सांगण्यात येत आहे.